तुळजापूर तालुक्यातील अणदूर येथील ग्रामपंचायत सदस्या सौ अनिता बसवराज घुगरे व सामाजिक कार्यकर्ते पवन घुगरे यांनी दिवाळीचे औचित्य साधून ग्रामपंचायत कर्मचारी यामध्ये 12 पुरुष व 5 महिलांना भरला आहेर व मिठाई देऊन कर्मचाऱ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाप्रसंगी शिवसेनेचे नेते बाळकृष्ण घोडके, श्रीकांत अणदूरकर, शिवा तिळगुळे, प्रज्योत करपे, म्हाळाप्पा घोडके, भागवत नन्नवरे, आप्पा कदम, विकास कदम, अशोक गळाकाटे, परमेश्वर घोडके, संतोष चव्हाण, बापू कांबळे, प्रकाश सोनवणे, बाबा सुरवसे, प्रवीण चव्हाण, अप्पाराव घोडके, खंडू राठोड, कुसुम गायकवाड, सुनीता कांबळे, आशा शिंदे, माया बनसोडे, सुकुमार रोडगे, शशी कांबळे आदींची यावेळी उपस्थिती होती. या अनोख्या उपक्रमामुळे ग्रामपंचायत सदस्या सौ अनिता बसवराज घुगरे व सामाजिक कार्यकर्ते पवन घुगरे यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. डी न्यूज मराठीसाठी लक्ष्मण दुपारगुडे, अणदूर, तुळजापूर.